मोहोळ, सोलापूर जिल्ह्याच्या मोहोळ तालुक्यातून राजू भुसे साहेब इथं आलेले आहेत. 40 किलोमीटर सोलापूर मार्केट आहे मला वाटतं, 40 किलोमीटर मार्केट आहे.
40.
तुम्हाला ज्यावेळेस मी राजस्थानमध्ये गेलो, एक पट्टी यांची अडकलेली होती आणि अडकल्याच्या नंतर ती आल्यानंतर पट्टी तुम्ही नंतर नेली, पण माल पहिल्यांदा टाकला आणि काय अनुभव आला तुमचा?
चालू आताच रोख द्या म्हणलं, पहिली पट्टी नंतर द्या म्हणलं.
बरोबर आहे, पण त्यावेळेस दुसरीकडे टाकला होता, किती कमी आली?
हा, दुसरीकडे टाकल्यावर कमी आली ना पट्टी. कमी लय कमी आली.
पण हे जे गणित आहे हे ह्यासाठीच आहे की या ठिकाणी तुम्हाला आल्याच्या नंतर तुमचे पैसे किती वाढतायत हा महत्वाचा भाग आहे. तुम्ही 40 किलोमीटरचं मार्केट सोडून इथपर्यंत येताय, पण तुमचा जर फायदा नाही आला तर तुम्ही कशाला येताल आमच्याकडे?
चांगला माल असेल ना, चांगला माल असला तर बरोबर गाडी मागे 40-40 हजार 50 हजार फरक पडते की एका पिकअप मागे.
40,000 50,000चा फरक पडेल एवढ्या लेवलवरचा यांना अनुभव हा बऱ्यापैकी आला.
100% अनुभव. फक्त आता कसं आहे, खराब माल आहेत सगळे, त्यामुळे एवढी पट्टी लागत नाही ना.
चलायचं निसर्गाच्या पुढं काय.
हा, पण ज्यावेळेस चांगला माल होता त्यावेळेस तो फरक पडत होता.
नाही नाही, 100% फरक
आता 10-15 हजार तरी फरक पडेल.
तरी फरक पडतोय. डॅमेज विकतच नाही काय काय मार्केटला.
शेतकऱ्यांच्या मुलाला आता शाळेत फी भरायला 5,000 जरी कमी पडले ना, 5,000 शाळेत बसून देत नाही,
हम्म. बरोबर.
शाळेत बसून देत नाही आणि आपल्याला दुसरा कुठला पर्याय नाहीये. आणि म्हणून मी नेहमी सांगतो की 5 आणि 10 हजाराची किंमत कमी नाहीये आणि 5,000 10,000 रुपयाच्या किमतीपेक्षा तुम्ही आज 50-50 हजाराचा फरक पडलेले पाहिले.
हम्म.
पण गाडीवाल्यांना आता सध्या कमिशनचा एवढा सुळसुळाट सुटलेला आहे की बऱ्यापैकी चांगला गाडीवाला आजही आपल्याकडे आहे.
हम्म.
ज्यांना कमिशन मिळतात ते आवर्जून इथल्या टाकलेल्या पट्ट्या पण दुसऱ्या गाडीवर ह्यांना दलालांना फोन देतात की ह्यांना फोन करा, तुम्ही फोन केला तर डायरेक्ट गाडी घेऊन येता येईल, असाही अनुभव काल मला बोलून दाखवला. माझा उद्देश हाच आहे की आता तुम्ही एवढ्या लांबून येता, हे चढचढून आले, तुम्ही मोहोळ तालुक्यातून आला, सोलापूरला मार्केट म्हणजे सोलापूर जिल्ह्यात मार्केट कमी आहेत,
भरपूर.
40 किलोमीटरवर आहे.
अहो, आमच्या वरवडला ते बोयद्याला परफेक्ट 1-2 किलोमीटरवर आहे.
2 किलोमीटर मार्केट सोडून आला,
2 किलोमीटरच्या मार्केटला करायचं आहे, ती 95चा माल 140 रुपयाने विकला इथं. एवढा जर तफावत असेल 2 टना माग किती प्रत्येकी 10% फरक म्हणलं तर किती फरक पडत?
हम्म. लय मोठं आहे. 1000 रुपये कॅरेट. हम्म. हम्म.
95 माल 140. हे सगळ्यांच्याच मुलाखती होत नाही आता.
140. ₹50 तरी
नाही नाही.
हा, 50 रुपये किलोचा फरक पडला, हा, लाख रुपयाचा फरक पडला.
धरून चला, सर ₹50 फरक पडला ना जवळ. किलोला. हा. हा. गाडीमध्ये.
त्यांनी तर भुसे साहेबांनी सांगितले 50,000चा, पण लाख रुपयाचा फरक पडला. म्हणजे ही वस्तू आहे आणि हे पाहणं गरजेचं आहे. आणि आज तुम्ही टोमॅटोची नाही का भाजीपाल्याची गाडीचा भाडं सुद्धा निघत नाही, अशा झिरो पदार्थ खिशातले पैसे द्यायचे.
हा, झिरो. हम्म. हा, दिलेत दिलेत.
आम्ही दिलेले स्वतः, आम्ही सुद्धा 25-25 30-30 एकर टोमॅटो केलाय की त्याचं भाडं सुद्धा निघलं नाही, गाडीचं डिझेल सुद्धा निघलं नाही, या अनुभवलेलं आहे.
हा. बरोबर.
म्हणजे ही परिस्थिती आहे. तुम्ही शेजारी 2 किलोमीटरचं मार्केट ओलडून आला, ते 40 किलोमीटरचं मार्केट ओलडून आले आणि ह्यांनी तर सगळी मार्केट ओलडून चढ चढून इकडे चढत आले.
हो.
चढ चढून आले, चढ तर पलीकडे आहे.
विजापूर के 60 किलोमीटर होता है तिथं.
विजापूर 60 किलोमीटर.
65 किलोमीटर.
मग इथं आल्यानंतर असं आमच्याकडनं काय कोणाचा फोन बिन आला होता म्हणून या?
नाही.
नाही नाही नाही, त्याचं काय नाही.
अहो, गेल्या 25 दिवसाखाली एक 2.5 लाखाची पट्टी लागली होती 2 टनाची. आता मग मार्केटला, तिथल्या मार्केटला, सोलापूरचंही मार्केट बघितलं जाऊन, कांदा नेला होता सोलापूर बघितलं, ही म्हणजे तर विषय सोडा, 30-40 रुपयाचा फरक पडतोय. पण सोलापूरला सुद्धा 20 रुपयाचा फरक पडतोय आपल्याच इथं पाचही क्वालिटीला, एका क्वालिटीला 15चा 20चा असा काय सहजासहजी गिरायकाचं थोडंफार होतं, गिरायकाच्या समोरच्या भावनेप्रमाणे भावनेनं होतंय, पण कमीत कमी 15 ते 20 रुपयाचा प्रत्येक नमुन्याला, 5 नमुन्याला फरक पडतोय. एवढं जर काय कळत असलं तर शेतकऱ्याच्या कष्टाला तुम्हाला सांगतो, वाहनवाल्याला एक 20 रुपये आगाव जाते, आम्हाला सोलापूर 40 रुपयात नेते, ती इथं 60 रुपये घेते. जरी घेत असली तरी काय त्याला काय फरक पडतंय?
300 रुपये वाढते कॅरेट बाजार.
10 लाखाचा माल इथं विकला,
1 रुपया किलो फक्त फरक पडला.
10 लाखाच्या मालामागं लाख 1.5 लाख रुपये आपल्याला सुटणार.
पट्टी घेतो तुम्हाला.
अडीच लाखाचं कालची पट्टी होती की गेल्या 20 दिवसातली, आता ही एक 2-1 लाख लागेल, अजून एक 2-3 टन माल मागाय.
हां, काय गाव? हॅलो, पट्टी घेतोय म्हणलं. झालं की.
ह्याचा अर्थ असा नाही की बाबा बारीक बघितलं तर आपल्याला काल सकाळी चहा प्यायल्यावर एक भाकरी खाल्ली 2-2.5 वाजता, का तर लेबर मिळत नाही सकाळपासून येडं घालून <laughs> काय तिथं काय शेतकऱ्याचं.
हो, लवकर झालं.
त्याच्यानंतर जेवलेच नाही, म्हणजे रातभर शेतकरी उपाशी आहे.
हा.
आता माझा माझा माल पहिल्यांदा पोचू दे, माझ्या मालाची लवकर निवड होते, लवकर निलाव होते. म्हणजे एक चहाच्या कापाच्या नंतर एक भाकरीचा तुकडा खाऊन शेतकरी जर जगत असेल, रात्रात काढत असेल, तर मला सांगा त्यांच्या डोळ्यात पाणी, हे पाणी हे तुम्ही आज ह्या पद्धतीने जर शेतकऱ्याचं पाणी जर निघत असेल, हृदय मुरमळत असेल आणि गाडीवाला त्याला जर चुकीच्या मार्गाकडे नेत असेल तर त्यांनी पहिल्यांदा शेती करून पाहावी. एवढी वाईट अवस्था आहे. मी काल शेतकऱ्यांशी बोलताना माझ्या त्या नाशिकला सुद्धा शेतकऱ्यांच्या डोळ्यातून पाणी पाहिलं.
अवघड आहे शेतीचं.
आणि अवघड शेती जगायची म्हणजे मला सांगा, हे काय हाऊस दिवाळी साजरा नाही करणार. ह्यांची जी स्वप्न आहेत, ह्यांची जी स्वप्न आहेत काहीतरी राहिली असतील की बाबा ईर खांदायचे आहे, एखादा ट्रॅक्टर घ्यायचा आहे, मुलीचं लग्न करायचे, मुलाचं काहीतरी भवितव्य असेल, शिक्षण असेल.
नाही नाही नाही. बरोबर.
आज आयुष्याचं हाडाची काढ केली यांनी. आणि हे जर आज इतक्या लांबून येतं, 2 किलोमीटर येऊन 50 रुपयाचा फरक पडतोय बाबा.
1000 रुपये कॅरेट.
10 लाखाच्या विक्री मागं लाख 1.5 लाखाचा फरक पडते. आपले 4 वेळा 5 वेळा जरी आलो आपण तरी किमान तेवढ्या बागेत 1.5-1 लाख रुपये वाढणार हिथं आले तर. आणि तिथं जवळपास सोलापूरला घातलं तरी सुद्धा 1 लाख रुपये कमी येते. म्हणजे केवळ काय आपण भरडीच्याच मार्केटवर थांबत नाही.
खर्च निघून जाते ना. खर्च निघतोय तेवढा. खर्च निघून जाते ना. खर्च अख्खा बागेचा.
माझं हेच धोरण आहे की आज मी कुणाला विरोधात बोलण्याचा मला हक्क नाहीये, पण माझं एकच म्हणणं आहे, जागा हो, जागृत हो.
नाही नाही.
हम्म.
पहिल्यांदा जागा हो आणि जागृत हो. पण एखाद्याने झोपाचं सोंग घेतलेलं असेल त्याला जागा करता येत नाही. पण मला सुद्धा कुठंतरी एखादं चुकी होत असेल तर मला सुद्धा जागा करा, मला सुद्धा जागृत करा, शेतीत बदल करा,
हम्म.
सगळं परफेक्ट पाहिजे. आज आहे ना तुमचा तळमळीचा जो एवढा कामाचा घामाचा कष्टाचा जो पैसा मिळवण्याचा आज तुम्ही शेतीमाल तयार केलेला आहे तो माती मोल भावात जर कोण विकून आपल्याला पैसे देत असेल किंवा आता जागेवाला कोणीतरी मध्यस्थीला घालून आपली बाग लुबाडून नेत असेल तर आता ते सोपं राहिलेलं नाही.
हम्म. हम्म. नाही, बरोबर.
म्हणून आता जागा झालं पाहिजे, इथपर्यंत आलं पाहिजे. मी इथंच नाही सांगत तर माझ्या आजूबाजूला पण गेलं पाहिजे, सगळीकडे गेलं पाहिजे. जागेवरचा शेतकरी पाहिला पाहिजे, शेतकरी बोलता होतोय आणि ही वस्तुस्थिती आहे.
हम्म. हम्म.
म्हणून त्या दिवशी मी आता अमरीश पाटलांची मी मुलाखत घेतली होती, जवळजवळ किती 9,000 लोकांनी पाहिलेली, 11,000, मी परत पाहिली नाही, 11,000 लोकांनी पाहिली ही वस्तुस्थिती आहे. असो, तुमचं नाव काय?
दत्तात्रय संपत्ती जाधव वरवडे.
वरवडे.
बरोबर.
माझे जुने शेतकरी तुम्ही, सगळे बोराचे शेतकरी.
जुने 20 वर्षापासून शेतकरी.
हा
माझा एक प्रश्न आहे बघा.
ठीक आहे, यांची.